श्रीकृष्ण janmashtami च्या दिवशी श्रीकृष्णाला त्याच्या आवडीचे पदार्थ अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि धनसंपत्ती येते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही श्रीकृष्णाला तुमच्या राशीनुसार नैवेद्य दाखवला तर ते अधिकच शुभ फलदायी मानले जाते. चला तर राशीनुसार तुम्ही श्रीकृष्णाला काय अर्पण करावे हे जाणून घेऊयात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मेष राशी. janmashtami च्या दिवशी या राशीच्या लोकांनी गायीच्या दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवावा. वृषभ राशी. या राशीच्या लोकांनी दूध आणि दही घालून बनवलेल्या लाडूचा नैवेद्य श्रीकृष्णाला अर्पण करावा. मिथुन राशी. या राशीच्या लोकांनी गायीला चारा खाऊ घालावा, तसेच श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर अर्पण करावी. कर्क राशी. या राशीच्या लोकांनी गायीच्या दुधापासून बनवलेला श्रीखंड श्रीकृष्णाला अर्पण करावा. सिंह राशी. janmashtami च्या दिवशी पाच फळे अर्पण करून श्रीकृष्णाची पूजा करावी, तसेच बेलफळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. कन्या राशी. या राशीच्या लोकांनी केशर मिश्रित दूध श्रीकृष्णाला अर्पण करावे. या दिवशी गायीला चपाती खाऊ घालावी. तूळ राशी. या राशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णाला पाच फळे अर्पण करावीत. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी गायीला साखरेची पोळी खाऊ घालावी, तसेच कान्हाला केशरी भाताचा नैवेद्य अर्पण करावा. धनु राशी. या राशीच्या लोकांनी नैवेद्य म्हणून श्रीकृष्णाला बदामाची खीर अर्पण करावी. मकर राशी. या राशीच्या लोकांनी सुंठवडा नैवेद्य म्हणून श्रीकृष्णाला अर्पण करावा. कुंभ राशी. या राशीच्या लोकांनी या दिवशी श्रीकृष्णाला गुलाबजामुन किंवा बर्फी अर्पण करावी. मीन राशी. या राशीच्या लोकांनी श्रीकृष्णाला केशर जिलेबी किंवा केळी अर्पण करावी. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या सुटतील, तसेच परमेश्वर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. अशा विविध प्रकारच्या वैदिक, पौराणिक, ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. ओम श्री राधे कृष्णाय नमः.